नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी मित्रांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे की आपल्या गहू पिकामधील जी काही ओंबी आहे तर ती ओंबी कशा पद्धतीने लांब होणार आहे, ओंबीची साईज कशी वाढणार आहे, त्यानंतर या ओंबीमधील जी काही दाणे आहे गव्हाची तर त्या दाण्यांचा आकार कशा पद्धतीने आपल्याला वाढवता येणार आहे, त्याची साईज कशी वाढवता येणार आहे. कारण जेवढी ओंबी लांबी, जेवढा दाण्यांचा आकार वाढलेला असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये आपल्याला भरघोस वाढ झालेली दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरं म्हणजे या अवस्थेमध्ये, ओंबी अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये कोणत्या प्रकारची फवारणी आपल्याला काढायची आहे तर तेच आपण खऱ्या अर्थाने या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका. आणि अजूनही जर तुम्ही आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरं म्हणजे पहिला मुद्दा सांगायचा असा की जास्तीत जास्त फवारण्या काढणं किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये तीन ते चार प्रकारे आपल्या गहू पिकाला खतांचे डोस देणं खरं म्हणजे हे माझ्या बुद्धीला न पटण्यासारखं आहे. कारण आपण आपला जो काही गहू आहे तो आपण गहू खाण्यासाठी आपल्या शेतामध्ये पेरत असतो आणि वारंवार त्या ठिकाणी फवारण्या काढायच्या, वारंवार त्या ठिकाणी दोन चार वेळेस गहू पिकाला खत व्यवस्थापन करायचं म्हणजे नेमकं विषच आपण खाऊ लागलो का, अशा प्रकारचा खूप मोठा प्रश्न खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसमोर उपस्थित होतो. परंतु झालं असं शेतकरी बांधवांनो की बरेचसे शेतकरी म्हणतात की नाही हो, आम्हाला फक्त उत्पादन काढायचं आहे, आम्हाला त्या ठिकाणी फवारणी सांगा, आमची ओंबी त्या ठिकाणी लांब झाली पाहिजे, आमच्या दाण्यांचा आकार वाढला पाहिजे. आता जर त्या ठिकाणी खरंच जर त्यांची जर मागणी असेल की बाबा आम्हाला फवारणी काढायचीच आहे तर हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आहे की ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांची ओंबी वाढवायची आहे, त्यांना फक्त उत्पादन वाढवायचं आहे, त्या शेतकऱ्यांसाठी खरं म्हणजे हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण खऱ्या अर्थाने या अवस्थेमध्ये आपण आपल्या गहू पिकामध्ये कोणत्या प्रकारची फवारणी काढू शकतो, तर शेतकरी बांधवांनो आपल्याला या ठिकाणी खरं म्हणजे विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. आता विद्राव्य खतांचा वापर करत असताना कोणत्या प्रकारचं विद्राव्य खत आपण आपण आपल्या गहू पिकामध्ये वापरलं पाहिजे, तर पहिलं जे खत आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. हे जर खत तुम्हाला मिळालं तर याचा सुद्धा जो काही डोस आहे, प्रमाण आहे ते म्हणजे शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर शेतकरी बांधवांनो आपण या स्टेजमध्ये ओंबी निघाल्यानंतर करू शकतो, जेणेकरून आपण जी काही ओंबी आपली निघालेली आहे किंवा त्याच्यामध्ये आता दाण्या दाणा भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे तर त्या ओंबीची साईज वाढवून त्यामधील जो काही दाणा आहे तो दाणा सुद्धा खऱ्या अर्थाने यामुळे आपल्याला वजनदार झालेला, वाढलेला त्या ठिकाणी दिसू शकतो. आणि खरं म्हणजे आपण झिरो बावन्न चौतीस सुद्धा देऊ शकतो किंवा झिरो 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 पन्नासही देऊ शकतो, परंतु जर आपल्याला वंबींची साईजच जर वाढवायची असेल सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक खत आणून आपण त्याची फवारणी शेतकरी बांधवांनो करू शकतो. आणि जर आपल्या गहू पिकामध्ये जर मावा असेल किंवा मग त्या ठिकाणी थ्रिप्स असेल किंवा मग खोडमाशी जर असेल तर यासाठी आपण शेतकरी बांधवांनो एक अळीनाशक सुद्धा वापरू शकतो. त्यामध्ये विशेष करून आपण शेतकरी बांधवांनो इमामेक्टिन बेन्झोइट किंवा मग हमला पाचशे पन्नास या औषधांचा सुद्धा वापर करू शकतो. इमामेक्टिन जर आपण वापरलं तर पंधरा ग्रॅम पंधरा लिटरसाठी आणि जर हमला पाचशे पन्नास जर वापरलं तर साधारणतः तीस एम एल पर्यंत आपण याचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारची जी काही फवारणी आहे तर ती फवारणी शेतकरी बांधवांनो तुम्हाला या अवस्थेमध्ये काढून घेणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्या गव्हाच्या दाण्याचं वजन वाढू शकतं, तुमचा जी काही उंबी आहे ती उंबी सुद्धा वाढू शकते. तर शेतकरी बांधवांनो एकंदरीतच तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांना सुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.